नमस्कार, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच यापुढे आपण थकीत अनुदान कधी मिळणार, नवीन GR कधी येणार, म्हणजेच पुढील महिन्याचे अनुदान कधी येणार, तालुका निहाय यादी अशा अनेक विषयावर यापुढे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला ती माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारी जी सर्व अधिकृत माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर वेळ न गमावता आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला बऱ्याच श्रोत्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहे, कारण सरकारने नवीन शासन निर्णय जारी करून काही लाभार्थ्यांचे अनुदान वाढवलेले आहे आणि काही लाभार्थ्यांना सरकारने जे आहे तर ते तेवढेच अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. तर बघा, या अनुदान वाढीमुळे अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारची प्रश्न आहेत आणि ती प्रश्न आणि त्याची उत्तरे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तसेच अत्यंत महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, म्हणजे कॉमन प्रश्न आपण घेऊया, पण लाभार्थ्याचं नाव घेऊया एखाद्या कुठल्याही लाभार्थ्याचं. अनिल गोरे आपले श्रोते आहेत. कागदपत्र कोणती जमा करायचे? पुणे, पिंपरी चिंचवड काही ठिकाणी जमा करण्याला सांगितले आहे, खरं आहे का सर? तर बघा अनिलजी, तुम्हाला सांगू इच्छितो की काही जसं लोकमत न्यूजने एक न्यूज दिलेली आहे, तसेच काही विभागामध्ये, खूप कमी विभागामध्ये अशा प्रकारची नोट, प्रेस नोट ज्याला म्हणतो तर ती आलेली आहे. परंतु खूप काही विभागामध्ये, खूप कमी विभागामध्ये महत्त्वाचं म्हणजे ती नोट आलेली आहे. परंतु जर आता तुम्हाला कागदपत्रे कधी जमा करायची आहे, जर तुम्ही एखाद्या योजनेतून लाभ घेत आहात आणि तुम्हाला माहिती नाही की तुम्ही दिव्यांग आहात, किंवा तुम्हाला माहिती नाही म्हणजे तुम्ही दिव्यांग आहात परंतु तुम्हाला माहिती नाही की तुम्हाला दिव्यांग कॅटेगरीतून प्रवर्गातून लाभ मिळतोय की नाही, तर तुम्हाला कागदपत्र जमा करण्याची गरज भासणार आहे. महत्त्वाचं हे आहे की बरेच असे दिव्यांग लाभार्थी आहेत जे संजय गांधी निराधार योजनेतून लाभ घेतात, परंतु जेव्हा त्यांनी योजना सुरू केली होती तेव्हा त्यांच्याकडे ऑफलाईन सर्टिफिकेट होतं. तुम्हाला माहिती आहे की 2016 नंतर UDID तसेच ऑनलाईन ई डिसेबिलिटी कार्ड 2016 नंतर आलेलं आहे. स्वावलंबन पोर्टल हे 2016च्या नंतर आलेलं आहे. तर त्याचप्रमाणे पूर्वीला नव्हतं, परंतु लाभार्थी तर पूर्वीपासून आहेत, तर मग अशा लाभार्थ्यांनी जे आहे तर ते अनुदान वाढीव अनुदान मिळण्याकरिता कागदपत्रे जमा करायची. आता बघा, सरकारने जरी त्यांना सांगितलं असलं की तुम्ही प्रत्येकाकडून कागदपत्रे मागवा, परंतु आपली जे शासन व्यवस्था आहे किंवा जे कर्मचारी आहेत तर ते एवढे हुशार आहेत की ते कधीच आपल्याकडून कागदपत्र मागवून घेणार नाही. त्यामुळे थोडं आपणच काळजी घ्या. आणि तुम्हाला वाटत असेल की आपली योजना 2016च्या आधीपासून आहे किंवा आपण दिव्यांग प्रवर्गातून आहोत परंतु आपली योजना आधीपासून आहे, किंवा तुम्हाला वाटत असेल की कदाचित आपल्या योजनेला आपलं UDID किंवा डिसेबिलिटी ॲड नसेल, तर तुम्ही आधार कार्ड, EUDID तसेच काय म्हणतात तुमचं EUDID आणि ई-डिसॅबिलिटी कार्ड जे आहे तर ते तुम्ही जोडू शकता. ई-डिसॅबिलिटी म्हणजे तेच कार्ड जे तुम्ही स्वावलंबन.gov.in या वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकता. तर आशा करतो की बऱ्याच लाभार्थ्यांचा हा प्रश्न आता सुटलेला असेल की कागदपत्रे कोणती जमा करायची आहे आणि कुठे जमा करायची आहे. UDID, disability आणि आधार कार्ड एवढीच कागदपत्रे तुम्हाला जमा करायची काय आहे, कारण या व्यतिरिक्त सर्व कागदपत्रे ऑलरेडी तुम्ही जमा केलेली आहे आणि त्याच कागदपत्राच्या आधारावरती तुम्हाला जे आहे तर ते अनुदान मिळत आहे. महत्त्वाचं हे आहे की जर एखाद्याला उत्पन्नाचा दाखला जर एखाद्या तालुक्यामध्ये मागत असेल तर ते देऊन टाका, कारण होऊ शकतं तुमचा उत्पन्नाचा दाखला त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल किंवा काही अडचणीमुळे, तर जर ते मागत असतील तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. आता हयातीच्या दाखल्यांविषयी सांगू इच्छितो. हयातीचा दाखला जर ते मागत असतील तर निश्चित देऊन टाका, कारण बऱ्याच लाभार्थ्यांनी दाखला तर दिलेला असतो, पण काय होतं वारंवार तहसीलीमध्ये बरीच लोकं जातात आणि त्यामुळे तेथील लोकं देखील कंटाळतात. खरं म्हणजे त्यांनी योग्य ते काम केलं पाहिजे. गरजू, दिव्यांग, होतकरू, गोरगरीब या जनतेसाठी हा पैसा येतो आणि त्याचे आपण कुठेतरी एक कामगार आहोत, या जनतेच्या सेवेसाठी आपण आहोत असं समजून बऱ्याच लोकांना समजत नाही. बरेच लोकं फक्त विचारतात पैसे का नाही आले, पैसे का नाही आले एवढंच विचारतात, कारण त्यांना एवढं प्रत्येक गोष्टी त्यांना समजत नाही आणि एवढ्या छोट्या छोट्या बारकावे त्यांना लक्षात येत नाही. परंतु प्रशासनाने देखील त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे, असू द्या ते. परंतु जर तुम्हाला ते मागत असतील हयातीचा दाखला तर निश्चित त्यांना हयातीचा दाखला जो आहे तर तो काढून द्या. बाकी या व्यतिरिक्त कुठलीही डॉक्युमेंट्स तुम्हाला तहसील कार्यालयाकडून किंवा कुठल्याही संबंधित विभागाकडून मागले जाणार नाही. पुढील प्रश्न आहे, ऑक्टोबर महिन्याचा GR आलाय का? विकास राठोड यांचा प्रश्न आहे. विकासजी बघा, ऑक्टोबर महिन्याचा GR लवकरच येणार आहे आणि तो GR कधी येणार याविषयीची देखील आपण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे चिंता करू नका. आता पुढील श्रोत्यांकडे आपण जाऊया. पुढील श्रोता आहेत किसन पापल असं त्यांचं नाव लिहिलेलं आहे. ते विचारतात, साहेब कागदपत्रे पुन्हा जमा करावी लागेल का संजय गांधी ऑफिसला?
अशी जर माहिती द्यावी, म्हणजे त्यांना म्हणायचं आहे की कागदपत्रे पुन्हा द्यावी लागेल का असं विचारतात. तर बघा, आता तुम्ही कागदपत्रे कधी दिली होती याचा उल्लेख केलेला नाही. असं कधीही लिहिताना लिहायचं की सर मी याआधीच कागदपत्रे जूनमध्ये किंवा मी याआधीच कागदपत्रे मेमध्ये दिलेली आहे, तर पुन्हा द्यावी लागेल का? तर आता पुन्हा द्यावी लागेल याचा अर्थ आम्हाला समजला नाही की तुम्ही कागदपत्रे कधी दिलेली आहे. तरीच जर तुम्ही 6 महिन्याच्या आत कागदपत्रे दिलेली असेल, याआधी 6 महिन्याच्या पूर्वी म्हणजे मागील 6 महिन्यात कधीही दिली असेल तर तुम्हाला देण्याची गरज नाही. फक्त तुम्ही दिव्यांग कॅटेगरीतून असाल तर तुम्ही तुमचं UDID आणि डिसॅबिलिटी नक्कीच द्यायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे. पुढील प्रश्न आपल्याला किंवा बरेच प्रश्न आपल्याला विचारतात, थकीत अनुदान कधी मिळणार? तर थकीत अनुदानाविषयी आपण तुम्हाला माहिती देऊया. थकीत अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ती कुठपर्यंत आली याची माहिती आम्ही मंत्रालयाकडून किंवा सामाजिक न्याय विभागाकडून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि जशी माहिती आमच्याकडे येईल तशी लगेचच तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. पुढील प्रश्न थोडा वेगळा आहे. ते म्हणतात, सर दिव्यांगांसाठी मोफत घर मिळणार आहे, ओके, पण त्यासाठी महानगरपालिकेची निधी चालू राहील का? सर निधी चालू राहील का म्हणजे मला लक्षात आलेलं नाही तुम्हाला काय विचारायचं आहे. तर मोफत घर मिळतं दिव्यांगांना प्रत्येक, आणि याविषयीचा व्हिडिओ आणि GR मध्ये जी माहिती आहे तर ती आपण पुढे एक्सप्लेन करूया. हा प्रश्न संदीप अगवन यांनी विचारला आहे. तर संदीपजी, याविषयीची सविस्तर माहिती पुढे एक स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल, घरकुल संबंधी असेल किंवा इतर महत्त्वाच्या बाबींसंबंधी. पुढील प्रश्न आपल्याला विचारला आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. संदीप काय म्हणतात, संदीप भारकर यांनी, हे पण संदीप भारकर आहेत आणि मगांचे पण संदीपच होते. तर बघा, ते विचारतात, सर माझा UDID वरती आधार नंबर चुकलेला आहे काय? आता काय म्हणजे तुम्ही क्वेश्चन मला विचारता आहात का, हे महत्त्वाचं आहे की जर तुमचा आधार कार्डवरती UDID number चुकलेला आहे असा जर प्रश्न असेल तर तुम्ही तिथे आधार कार्ड नंबर अपडेट करण्यासाठी एक ऑप्शन असतं, चेंज आधार म्हणून, तर मग तिथे जाऊन तुम्ही नवीन नंबर टाकू शकता आणि रिझन टाकू शकता की माझा या आधीचा नंबर जो आहे तर तो चुकीचा आहे. तिथे रिझन सिलेक्ट करण्यासाठी एक तर की वाय म्हणजे तुम्ही का अपडेट करू इच्छिता आधार कार्ड नंबर किंवा आधार नंबर असं आहे ना, तिथे सिलेक्ट करायचं, तर ते ऑप्शन्स तुम्हाला दिलेलं आहे. कार्ड सरेंडर करू नका, कारण ते कार्ड परत जाऊन परत यायला किंवा तुम्हाला ते काढायला कदाचित बराच वेळ लागू शकतो, त्यामुळे तुम्ही ते परत करू नका, म्हणजेच सरेंडर करू नका. तुम्ही अपडेट करून घ्या, जेणेकरून तुमचं आधार कार्ड, तुमचं UDID card जे आहे तर ते चालू राहील. ठीक आहे.
तर बघा, अशी महत्त्वाची माहिती आपण नेहमी बघत असतो आणि यापुढे देखील पुढील GR कधी येणार आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तालुका निहाय आपण यादी देखील पुढे पाहणार आहोत, त्यामुळे काहीही चिंता करू नका. अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तालुका संबंधी काही प्रश्न आहेत की सर आमच्या तालुक्यामध्ये अनुदान कधी येणार आहे, लातूर तालुका कधी अनुदान येणार आहे, सोलापूर पश्चिम कधी अनुदान येणार आहे, अशा बऱ्याच तालुक्यांची देखील यादी आता इथे आलेली आहे. म्हणजे तुम्ही विचारलेली आहे, माझ्याकडे उपलब्ध यादी नाही आहे, तर त्याची माहिती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक अनुदान मिळण्याच्या आधी आपल्याकडे तालुका निहाय यादी येत असते आणि त्यानुसार आपण त्या तालुक्याची प्रक्रिया कधी सुरू होणार आहे याची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे काहीही चिंता करू नका, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही, म्हणजे सुटणार नाही. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.